नमस्कार. काय घडलंय काय बिघडलंयच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांवर चर्चा करत आहोत, पण आज आपण चर्चा करणार आहोत एक अशा मतदारसंघाबद्दल जो प्रत्येक निवडणुकीत गाजला जातो. या मतदारसंघाची स्थापना दोन हजार नऊ मध्ये झाली आणि दोन हजार नऊ पासून जितक्या निवडणुका झाल्या, विधानसभेची असू दे लोकसभेची असू दे, ती गाजलीच आहे. आपण बोलणार आहोत माढा मतदारसंघाबद्दल आणि आपल्या सोबत आहेत पुणे मिररचे वरिष्ठ उपसंपादक राजेंद्र चोपडे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
तर madha loksabha मतदारसंघावर बोलण्याआधी आपण त्याचा इतिहास नेमका काय होता आणि मागच्या निवडणुका कशा झाल्या, कुठल्या पद्धतीने पार पडल्या यावर थोडंसं प्रेक्षकांना सांगा.
खरं तर खरं बघायला गेलं तर माढा मतदारसंघ तसा नवीन आहे. दोन हजार नऊ साली याची जेव्हा स्थापना झाली तेव्हा या मतदारसंघातून सर्वात प्रथम शरद पवार यांनी निवडणूक लढवली. दोन हजार नऊमध्ये त्यांच्या विरोधात माझ्या मते सुभाष देशमुख होते भाजपचे, पण हां महादेव जानकर, तो मी आता मुद्दा घेणारच होतो.
आणि महादेव जानकर,
सुभाष देशमुख आणि महादेव जानकर यांनी एकत्रित जी लढत दिली त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक मतानं शरद पवार निर्विवादपणे निवडून आले. पण याच वेळी शरद पवार यांना महादेव जानकर यासारख्या नवख्या उमेदवाराची ताकद जी आहे, त्यांना मानणारा जो वर्ग आहे त्याची जाणीव झाली. यामुळं शरद पवारांनी यावेळी म्हणजे दोन हजार चोवीस साली महादेव जानकर यांनी या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी यासाठी प्रयत्न केले. दोन हजार नऊ नंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये विजयसिंह मोहिते पाटील निवडून आले.
मोहिते,
त्यांच्या विरोधात माझ्या मते त्यावेळी सदाभाऊ होते. ती निवडणूक सदाभाऊ होते.
सदाभाऊ खोत. हो,
ती निवडणूक तशी बऱ्यापैकी गाजली. मताधिक्य फारसं नव्हतं विजयसिंह मोहिते पाटलांच्या आणि सदाभाऊंच्या हे अंतर कमी होतं तसं, कारण त्यावेळी सदाभाऊ त्यांच्या शेतकरी संघटना असो किंवा रयत क्रांती संघटना याची आंदोलनं करून करून वातावरण तसं बऱ्यापैकी त्यांनी तापवलेलं होतं, त्याचा त्यांना फायदा झाला. दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीसमध्ये मात्र तिथं भारतीय जनता पक्षानं इथं आपली उमेदवारी घोषित केली आणि शिवसेनेकडून लढलेले अल्पकालासाठी निवडून आलेले हिंदूराव नाईक निंबाळकर यांचे सुपुत्र रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली. दोन हजार एकोणीसमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी चांगल्यापैकी हे केलं आणि ते निवडून आले. त्यावेळी माझ्या मते दोन हजार एकोणीसला त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे संजय शिंदे यांनी निवडणूक लढवली ती, पण त्यांचा तसा फारसा परिणाम पडला नाही, कारण एकतर पुलवामा होतं, दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षानं बऱ्यापैकी एकजुटीनं तिथं ताकद लावलेली होती, त्यामुळं हे आपले रणजितसिंह नाईक निंबाळकर दिल्लीला पोहोचले.
भारतीय जनता पक्षाने म्हणण्यापेक्षा सर त्या काळामध्ये रणजितसिंह मोहिते भाजपमध्ये गेले होते, विजयसिंह मोहिते भाजपमध्ये गेले होते आणि कुठेतरी त्यांनी ताकद लावली. फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकरच नाही तर माळशिरसचे जे आमदार आहेत राम सातपुते त्यावेळी आमदार, ते बीडचे जरी असले तरी ते तिथून निवडून आलेले आणि या सगळ्या मागे जी ताकद होती ती मोहितेंची होती असं बोललं जातं.
बरोबर बरोबर. हा हा मुद्दा मी सांगणारच होतो. त्याचं कारण असं आहे की यावेळी विजयसिंह मोहिते पाटलांनी माढा हे मोहित्यांचंच आहे हे सिद्ध केलं आणि त्याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पक्ष निवडून आला असला तरी जोपर्यंत विजयसिंह मोहिते पाटील भारतीय जनता पक्षामध्ये येत नव्हते तोपर्यंत तिथं भारतीय जनता पक्षाची विजयापर्यंत जाण्याची काही ताकद तशी निर्माण झालेली नव्हती.
हो, नव्हते.
त्यामुळं यावेळी ही निवडणूक दोन अर्थानं अशी वैशिष्ट्यपूर्ण आहे. ती म्हणजे मोहिते पाटलांनी माढा हे मोहित्यांचंच आहे हे सिद्ध केलं आणि दुसरं दुसरं म्हणजे जानकरांनी आपल्या हातात आलेली विजयाची गमावलेली संधी.
पण या निवडणुकीत नेमकं असं काय झालं की वारं फिरलं आणि मोहितेंनी परत एकदा राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि ही निवडणूक लढवली रणजितसिंह मोहिते पाटलांच्या या पाच वर्षाच्या रणजितसिंह निंबाळकर निवडून आल्यानंतर पाच वर्षाच्या कालखंडात नेमकं काय घडलं की मोहिते पाटलांना विरोधी भूमिका घ्यावी लागली किंवा भाजप श्रेष्ठींकडून काही चुकीच्या गोष्टी केल्या गेल्या का या मतदारसंघात?
विजयसिंह मोहिते पाटील अजून त्यांनी अधिकृतपणे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही.
पण पाठिंबा दिला होता.
हा त्यावेळी पाठिंबा दिला होता. आता विजयसिंह मोहिते पाटील गेल्या काही वर्षामध्ये म्हणजे साधारण दोन हजार एकोणीस नंतर बऱ्यापैकी नाराज होते. त्याचं मुख्य कारण म्हणजे कृष्णा भीमा स्थिरीकरण ही जी योजना होती ही त्यांनी विजयसिंह मोहिते पाटलांच्या आवडीची आणि त्यांच्या प्रतिष्ठेची होती आणि त्यांनी त्याचा बऱ्यापैकी हे केलं, राजकीय वापर केला होता. त्यात कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेकडे भारतीय जनता पक्षाचं दुर्लक्ष झालं दुर्लक्ष झालं त्यांना विजयसिंह मोहिते पाटलांना अपेक्षित वेगानं त्याचं काही काम झालं नाही आणि जे काही काम झालं त्या पहिली गोष्ट म्हणजे त्या योजनेचं नाव बदललं.
हम्म हम्म हम्म
दुसरी गोष्ट म्हणजे या कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेच्या संदर्भात जेव्हा जेव्हा ज्या काही बैठका झाल्या त्यावेळी मोहिते पाटलांना पूर्णपणे डावललं गेलं. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की आता आपल्याला पूर्णपणे डावललं जात आहे, हा मतदारसंघ तर मोहित्यांचाच आहे तरीसुद्धा आपल्याला डावललं जात आहे.
हम्म
त्यावेळी त्यांच्या मनात हळूहळू असा विचार यायला लागला की आपली ज्या या मतदारसंघावरची पकड आहे ती पुन्हा एकदा सिद्ध करण्याची गरज निर्माण झालेली आहे.
मग
परंतु तरीही त्यांचं तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात चालूच होतं. अखेरच्या क्षणी त्यांनी निर्णय घेतला. केव्हा घेतला? जेव्हा महादेव जानकरांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन शरद पवारांचं निमंत्रण नाकारून परभणीतून निवडणूक लढवण्याचा जेव्हा निर्णय घेतला त्यावेळी मग यांचं नक्की झालं की आता आपण आपली जी पकड आहे ती सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे.
हा माढा जो मतदारसंघ आहे तो पहिल्यापासूनच चुरशीचा राहिलाय. सगळ्यांनाच आपलं वर्चस्व स्थापन करण्यासाठी सगळेच पक्ष इथे सरसावलेले असतात, सगळेच पक्ष ताकद लावतात. तर या मतदार म्हणजे कसं झालं, या मतदारसंघाची जी उमेदवारी होती ती कुठेतरी सर्वात आधी घोषणा रणजितसिंह नाईक निंबाळकर मला वाटतं पहिल्या यादीत पहिल्याच यादीत होती आणि त्याच्यामुळे कुठेतरी मोहितेंना वेळ मिळाला, पहिल्या यादीत नाव घोषित झाल्यामुळे विचार करायला वेळ मिळाला.
पहिल्या यादीत
कारण हीच जर गोष्ट एक अगदी शेवटच्या यादीपर्यंत गेली असती तर तोपर्यंत वाट पाहावी लागली असती आणि अगदी कमी कालावधी मिळाला असता तयारीसाठी. तर हा प्लस पॉइंट ठरला का मोहितेंसाठी?
हा प्लस पॉईंट त्यांना रणजितसिंह नाईक निंबाळकरांना तसं खूप वेळ मिळाला होता, परंतु त्यांच्या पाठीमागे जी यंत्रणा असायला हवी होती किंवा संघटना असायला होती तेवढी कागदावर जर बघितलं ना तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये मॅड माढ्याचे बबन शिंदे होते, करमाळ्याचे संजय शिंदे होते, दोघेही राष्ट्रवादी अजित पवारांच्या गटातले आहेत.
हम्म हम्म
सांगोल्याचे शहाजी बापू होते, दुसरं झालं तर माळशिरचे राम सातपुते होते, तर ते भारतीय जनता पक्षाचे होते. फलटणमध्ये दीपक चव्हाण एन सी पी, त्यांचं थोडंसं अजून इकडं तिकडं चालू आहे, परंतु त्यांचाही म्हणजे निष्क्रिय राहिले असते तरी त्यांचा पा पाठिंबा त्यांना मिळाला असता. आणि माणमध्ये जयकुमार गोरे होते. आता एवढी सगळी यंत्रणा त्यांच्याकडे मागं असून सुद्धा माढ्यामध्ये ते विजयाच्या पर्यंत पोहोचू शकले नाही. तर सगळेच्या सगळे आमदार त्यांच्या बाजूने होते. दुसऱ्या बाजूला विजयसिंह मोहिते पाटलांच्या बाजूनं फारसं कोणी दिसत नव्हतं, त्यांची यंत्रणा असली तरी फारसे आमदार त्यांच्या ताब्यात नव्हते. दुसरी गोष्ट म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकरांना ते मूळचे फलटणचे, त्यांना तिथूनच ramraje naik nimbalkarांचा विरोध होता.
हम्म विरोध, स्वतःच्याच काकांचा विरोध होता.
हां, त्यामुळं त्यांची अडचण म्हणजे ते, आणि फलटण हा मतदारसंघ माढ्याच्या तुलनेमध्ये एका बाजूला आहे आणि एका एका बाजूला असलेल्या मतदारसंघातून त्या ती यंत्रणा राबवताना, ती निवडणूक लढवताना मुळात रणजितसिंहच बा थोडीशी एकाकी पडल्यासारखं झालेलं होतं ते.
या सगळ्यामध्ये शरद पवारांची काय भूमिका होती माढा स्वतःकडे ओढून आणण्यामध्ये पुन्हा एकदा?
शरद पवारांची खूप मोठी महत्त्वाची भूमिका होती, कारण विजयसिंह मोहिते पाटील नाराज आहेत हे त्यांनी चाणाक्षपणे हेरलेलं होतं आणि त्याचा त्यांनी पहिल्यापासून अचूकपणाने वापर केला. आधी त्यांची मा माझ्या मते निवडणूक जाहीर जाहीर झाल्या झाल्या एकदा माढ्याला गेले असताना विजयसिंह मोहिते पाटलांना भेटले होते, त्यावेळीपासून त्यांनी जी सुरुवात केली, परंतु विजयसिंह मोहिते पाटलांचंच ठरत नव्हतं. त्यामुळं शरद पवार यांचं दोन दोन पर्यायावर त्यांचं लक्ष केंद्रित होतं. एकतर म्हणजे महादेव जानकर, त्याचं कारण म्हणजे जानकर आणि दोन हजार नऊमध्ये अगदी नवखा उमेदवार असताना दिलेली लढत आणि त्या लढतीत त्यांना लाखाच्या आसपास मतं मिळाली होती.
हो, त्याच्या मागे धनगर मतदानाचा फॅक्टर आहे,
धनगर समाजाचा पाठिंबा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी त्यांना मानणारा वर्ग भरपूर आहे त्या मतदारसंघामध्ये, त्यामुळे त्याचा फायदा झाला असता.
मोठा आहे. हो,
आणि जर जमलं तर नाराज मोहिते पाटलांची गरज घेऊन, मदत घेऊन आपण रणजितसिंह नाईक निंबाळकरांना नमवू शकतो एवढा विश्वास त्यांच्या मनात नक्की होता. त्यामुळे त्यांनी अतिशय चाणाक्षपणाने चाली खेळल्या आणि दोघां दोघांनाही, आणि जेव्हा जानकरांनी ठरवलं, आणि हे पहिल्यात म्हणजे जानकरांना शरद पवार आपल्या गटात ओढतायत हे बघितल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी एक चाणाक्ष खेळी केली, त्यांना बोलवून घेतलं, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना परभणीतनं संजय जाधव शिव शिंदे ठाकरे शिवसेनेचे त्यांच्या विरोधात लढायला प्र प्रवृत्त केलं.
ठाकरे ठाकरेंचे शिवसेना राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर राष्ट्रवादीची एक जागा जानकरांना दिली.
हां, आणि त्यांना प्रवृत्त, पण त्या तिथे लढताना आजी अजित पवारांच्या पक्षातर्फे किंवा मत्तीतर्फे तिथे लढताना जानकरांचं गणित असं चुकलं की इथं जर शरद पवारांची मदत घेऊन त्यांनी निवडणूक लढवली असती तर ते थेट दिल्लीला गेले असते, परंतु त्यांचं गणित फसलं आणि ते ना परभणी ना माढा आणि हाती मद पदाविना अशी त्यांची स्थिती झाली.
तर आपण जसं मगाशी म्हणालो सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, तर त्या विधानसभा मतदारसंघामधली मतांची जुळवाजुळव, मतांची गणित कुठल्या प्रकारे काम, मध्यंतरी एक असं होतं की सांगोला, जर जसं तुम्ही म्हणालात की सांगोल्यातून त्यांना पाठबळ मिळालं किंवा ranjit singh nimbalkar त्यांच्या ह्याच्यात होते, पण कुठ एक गणपतराव देशमुख जे होते त्यांचे नातू होते, त्यांनी सुद्धा मध्यंतरी अशी घोषणा केलेली की मी madha loksabha मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवू शकतो. तर कदाचित जर त्यांनी लढवली असती तर शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत ते, तर चित्र कसं असतं तिकडचं?
त्यावेळी चित्र असं असू शकलं असतं जर मोहिते पाटलांची गरज मदत मिळाली असती तरच अनिकेत देशमुख पुढे गेले असते.
मिळाली असती तर ते
आणि अनिकेत देशमुखांनी आपली इच्छा व्यक्त केली होती, परंतु धैर्यशील मोहिते पाटील किंवा विजयसिंह मोहिते पाटलांचं असं ठरत नव्हतं की बाबा आता आपण पाऊल पुढचं पाऊल टाकायचं आहे आणि निवडणुकीच्या रिंगणात उतरायचं आहे.
हम्म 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 हम्म
अखेर त्यांनी ते धाडस दाखवलं आणि वेगवेगळ्या ग मतदारसंघातील मग ते आपले शेखर गोरे असतील, नारायण पाटील असतील, प्रभाकर देशमुख असतील, अनिकेत देशमुख असतील, या सगळ्यांची जुळवाजुळव गेली. आणि जेव्हा त्यांना असं लक्षात आलं की या सगळ्या मतीच्या आधारे आपण रणजितसिंह नाईक निंबाळकरांना आपण फलटणपर्यंत रोखू शकतो, त्यावेळी त्यांनी निर्णय घेतला आणि त्यांनी मैदानात उतरण्याचं निश्चित केलं.
तर हे गणित होतं madha loksabha मतदारसंघाबद्दल. जसं आपण म्हणालो माढ्यातलं सोलापूरमध्ये उतरलेलं बीडचं पार्सल धैर्यशील मोहिते पाटलांनी परत पाठवलं. ते बीडचं पार्सल कसं पाठवलं, सोलापूरची गणित नेमकी काय होती, पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत पाहत रहा सिविक मिरर.